तर Bacchu Kadu थोड्याच दिवसामध्ये शिंदेसोबत दिसतील, आमदार Ravi Rana यांनी मोठा दावा केलेला आहे. कालच्या बैठकीमध्ये कडूंचं सर्व काही ठरलेलं आहे. शेतकऱ्यांना वेठीस धरून कडूंनी रोट्या शेकलेल्या आहेत. Ravi Rana यांनी बच्चू कडूंवरती असा निशाणा साधलाय.
अडीच वर्ष उद्धव ठाकरेंनी विदर्भात पाय ठेवला नाही, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्या ठिकाणी शेतकऱ्याचं दुखणं पाहिलं नाही, शेतकऱ्याचा बांध वाहून गेला, जमीन वाहून गेली, शेतकरी वाहून गेला, पण अडीच वर्ष उद्धव ठाकरेंचा पता नव्हता. तेव्हा Bacchu Kadu एक शब्दही तोंडातून त्यांनी काढला नाही. आणि मला माहित आहे की आता शिंदे साहेबांचं या कालची जी सह्याद्रीमध्ये बैठक झाली, मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं शेतकऱ्यासोबत आहे, शेतकऱ्याची कर्जमाफी हे आम्ही करणारच आहे, त्याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाहीये. पण त्याच्यामध्ये जे वीस पंचवीस मिनिटाची शिंदे साहेबांसोबत बच्चू कडूंचं बोलणं झालं तर त्यांचं ठरलेलं आहे या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांचं फक्त वेठीस धरून बच्चू कडूंनी आपल्या राजकीय रोट्या शेकलेल्या आहे. थोड्या दिवसात पाहाल Bacchu Kadu हे शिंदेसोबत दिसतील.